काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मला अमरावती मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहणार मी अजून काय नाव नाही मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणे हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझे माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्री मध्ये देखील काम केलं उन्हा देखील राबला प्रत्येक माझे भूत भूत एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बीएलओ प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला

थोड राग येतो <साँण> त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी मी माफी मागतो क्षमा मागते पण आपल्याला सगळ्यांना मिळून ज्या ज्या अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला मतदान केलं त्यांचं मत पाया गेलं नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेनी लोक बघत आहेत हे तुम्हाला दिसून आलं मग एका शेतकऱ्यांनी काही दिवसापूर्वी फोन केला सांगितलं की निश्चिंत शांततेत क्रांती घडली आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट वर दाखवली ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काय बोललं नाही तुम्ही तुम्हाला पराभव पराभव हा हुकुमशाहीचा झालाय पराभव हा जात्यवाद धर्म जात पातीची ही कीड आपल्या सोनापूरला सोलापूरला भाजपचे लोक लावायचा प्रयत्न करत होते पराभव त्यांचा झालाय तुम्ही दाखवून दिला की तुम्ही सर्व धर्म आणि कामाला मतदान करता

लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती ही चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्ष उतनी शानदार दिसून आला पंढरपूर गोवळ मांगावेळा खास करून मनापासून

मी मनापासून आभार मानते तुम्ही नसता तरी शक्य नसत तुमचा आशीर्वाद नसता तो हिम्मत आणि तो धीर खरंच सांगते त्या काही चारसं पाल आणि एवढं सगळं यांचं होत तर तुम्ही ती हिंमत आणि तो धीर दिला आणि तेवढाच धीर मी आता तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात वचन देणार आहे हे मी तुम्हाला वचन देते सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते नतमस्तक होते आणि आपली रजा घेते सगळ्या पुन्हा एकदा